शेतकरी मित्रांनो, आता खरीपाच्या हंगामाला सुरुवात होत आहे आणि शेतकरी बियाणे खरेदी करण्याच्या तयारीत आहेत. तर मित्रांनो, बियाणे खरेदी क करताना नेमकी काय काळजी घ्यावी ते आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण की जर आपल्याला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती असेल तर त्यापासून होणारा आपला नुकसान टळू शकतो आणि आपण आपला होणारा वेळेचा अपव्यय पण टाळू शकतो. त्यामुळे बियाणे खरीदताना काय करावे हे आपण आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यांना पाठवा, म्हणजे त्यांना शेअर करा. तर चला मित्रांनो, मग आता आपण हा व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करणे की आपण कोणते बियाणे घेणार आहोत हे आपल्याला पहिल्यांदा घरूनच ठरवणे आवश्यक आहे. कारण मित्रांनो, काय होईल की दुकानामध्ये बऱ्याच साऱ्या व्हेरायट्या आहेत आणि त्या व्हेरायट्या आपल्याला आपल्या मनामध्ये, आपल्या दिमागामध्ये काहीतरी गोंधळ निर्माण करून ठेवत असतात. त्यामुळे पहिल्यांदा कोणत्या जातीचे, किती दिवसाचे आणि कोणत्या कंपनीचे बियाणे घेणे आहे ते आपल्याला पहिल्यांदा आपल्या घरूनच ठरवणे आहे. त्याच्यानंतर बियाणे घेतल्याच्या नंतर त्याची जात, तो कोणत्या कंपनीचा आहे, त्याचा वाण कोणता आहे, हे सर्व त्याच्या बिलामध्ये लिहिलेले असले पाहिजे आणि त्याचा नमूद केलेले पाहिजे. ते घेऊन झाल्याच्या नंतर त्याचा बिल घ्या आणि हे सर्व त्याच्या बिलामध्ये तुम्ही ॲड करून घ्या. त्याची कंपनी वगैरे ॲड करून घ्या, त्याची एक्सपायरी डेट, त्याची मॅन्युफॅक्चरिंग डेट, ह्या सगळं तुम्ही तयार करून घ्या. त्या त्यामुळे मित्रांनो, बोगस बियाण्यांपासून आपला बचाव होऊ शकतो. अशा प्रकारची काळजी आपल्याला घेणे आहे. आपण जेव्हा ज्या बियाण्याची बॅग घेऊ किंवा पोतळी घेऊ किंवा पॅकेट घेऊ तर तो पॅकेट घेताना पूर्ण सीलबंद आहे की नाही हे आपल्याला तपासावे लागेल. त्याच्यानंतर त्याचा जो टॅग असेल, त्याचा जो झाकण असेल, त्यावरचा जो आपल्याला माहितीचा जो पत्रक असेल तो आपल्याला जपून ठेवणे गरजेचे आहे. आणि शक्य असल्यास आपण त्याची त्यामधील काही बियाणे ही पीक पूर्ण निघतपर्यंत आपल्याला जपून ठेवावे लागेल. त्यानंतर त्या बिलामध्ये पण आणि ते कोणत्या कंपनीचे वाण आहे, त्याचा दर्जा काय आहे, त्याचा लॉट नंबर काय आहे, हे सगळी माहिती आपल्याला मित्रांनो पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आता काळजीपूर्वक ऐकत चला आणि याला स्किप करू नका. काय होते, जे आपल्याला बियाणे आवश्यक असते आणि त्या बियाणांची बाजारामध्ये किंवा शेतकऱ्यांकडे जास्त मागणी असते, तशा वेळी दुकानदार लोक काय करत असतात तर ते बियाणे शॉर्टेज झालेले म्हणून सांगून घे घेतात आपल्याला, म्हणजे त्यांचा साठा संपलेला असं ते सांगतात, परंतु त्यांच्याकडे ते बियाणे असतेच आणि मग नंतर ते कमी किमतीचे असेल तर ते डबल किमतीने विकत असतात किंवा समजा आता एक हजार रुपयाचे जर ते बियाणे असेल तर ते पंधराशे रुपयाला विकून घेतात. अशा वेळी मित्रांनो कधीकधी आपली फसवणूक होते. हे टाळण्यासाठी आपण कृषी कर्मचाऱ्यांशी संबंधित जे त्यांचा तक्रार निवारण केंद्र असतो त्याकडे जाऊन आपण तक्रार केली पाहिजे आणि जितके रुपये किमतीचे बियाणे आहेत तिच तितकीच किंमत दिलेली पाहिजे. त्यापेक्षा जर जास्त किंमत देत असो आपण तर ती आपली फसवणूक आहे. त्यामुळे तशा प्रकारची फसवणूक होण्यासाठी मित्रांनो आपण नेहमी पदोपदी सावध असले पाहिजे. गत काही वर्षापासून बोगस बियाणे बाजारामध्ये येत आहेत, तर ते त्यांच्यावर आळा बसण्याकरिता किंवा नियंत्रण बसण्याकरिता आपण सावध असले पाहिजे आणि आपल्याला जे आवश्यक आहे त्याच ओरिजिनल कंपन्यांचे बियाणे आपण खरेदी केली पाहिजे. मित्रांनो, जर बियाणे चांगले असतील तर आपल्याला उत्पन्न हा चांगला मिळेल आणि व्हेरायटी जर चांगली असेल तर त्याचा फायदा आपल्या आर्थिक फायदा होईल. आपल्याला जर काही विशिष्ट बियाणे घ्यायचे असतील तर काही त्या नामांकित किंवा काही जे मोजके जसे बियाणे आहेत त्यांच्यावर सरकार आपल्याला सवलत देते आणि त्या सवलतीचा फॉर्म आपल्याला महा डी बी टी पोर्टलवर जाऊन, जे की शासनाचे कृषीच्या योजनांसाठी एक मान्यतापूर्ण पोर्टल आहे, त्या पोर्टलवर जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्या पोर्टलवरून आपल्याला ज्या शासकीय योजना म्हणजे जे काही यंत्र वगैरे असतात त्यांच्यासाठीच नाही तर या बियाणांसाठी सुद्धा आपल्याला आता सबसिडी मिळत आहे मित्रांनो. तर ते आपण तिथं जाऊन आपला फॉर्म भरू शकता आणि आपल्याला त्या बियाणांवर सबसिडी उचलून त्याचा फायदा आपण घेऊ शकता. परंतु मित्रांनो काय होते की पूर्णच कंपनीच्या किंवा जे काही वाहन आहेत त्यांवर सबसिडी मिळत नाही, जे काही मोजकेच वाहन आहेत त्यांच्यावर सबसिडी ही मिळत असते, तर आपण त्याचा जाऊन फायदा घेतलेला पाहिजे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ अशाच पाहत राहा.